श्री महालक्ष्मीव्रताची कथा. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः. ऐकावी श्री भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने, ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मी कृपा करते. पैसा अडका, शांती, समाधान देते. घरात समृद्धी नांदते. संतती दीर्घायुषी होते. मनीची इच्छा पूर्ण होते. ह्या श्री महालक्ष्मीची नावे व रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, क्षांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंदनदती, केतकीवनी सुशीला, कदंबवनी कंदमाला, राजप्रसादी राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी व नावांनी ही महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापरयुगात घडलेली आहे. एवढेच नव्हे तर भारतभूतील सौराष्ट्र देशात ती घडली आहे. तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. एवढेच नव्हे तर चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे ह्याचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्या दोघांना आठ अपत्ये झाली होती. एकामागून एक असे सात पुत्र त्याला झाले होते. त्यांच्या पाठीवर एक कन्या. कन्येचे नाव होत ठेवले होते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राज्याच्या राजप्रसादी राहावे. त्याने राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वार्थाने स्वतःच खाऊन टाकेल. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. तिने हातात काठी घेतली. ती काठी टेकत टेकत सुरतचंद्रिका राणीच्या महालाच्या दारासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्धेच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण वगैरे सर्व इत्यंभूत विचारले. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळा, माझं नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवनेश. द्वारकेला आम्ही राहतो.
तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांची भांडणे होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. या जाचाला त्रासली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि ती घर सोडून गेली. राणीवणी उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाली. त्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संतती, संपत्ती व समृद्धीने भरले. आनंदी आनंद तिच्या जीवनात आला. पुढे ती पती पत्नी निधन पावली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. जितकी वर्षे श्री महालक्ष्मी व्रत त्यांनी केले तितकी हजार वर्षे त्यांना सुखोपभोग मिळाले. आता तर ह्या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे, परंतु त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम येथे आले आहे. ते वृद्धेचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती सांगा, पूजाविधी सांगा. वृद्धारूपी महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून तिचा निरोप राणीला सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्ती व सत्तेने ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरविले. ती राजद्वारातून निघाली. थोड्याच अंतरावर तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली. राजकन्येने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली. तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबाला या राजकन्येला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. भावभक्तीने राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे केले. त्यामुळे लवकरच सिद्धेश्वर नावाच्या एका राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. तिला सर्व वैभव मिळाले. ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य गेले. ऐश्वर्य वैभव सर्व गेले व त्यांची अन्नान्न दशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला काही सहाय्य करील.
त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तो श्यामबाला राणीच्या दासी पाणी नेण्यासाठी तेथे आल्या. त्यांना भद्रश्रवा दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नाव गाव विचारले. त्याने सर्व सांगितले. तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तर तो काय, हंडा द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. असे काही दिवस निघून गेले. सुरतचंद्रिका स्वतः आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले. आईकडूनही करविले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव तिचे तिला परत मिळाले. राज्यैश्वर्य प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरतचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला. परंतु ती आईवर रागवली नाही. ती तिथून निघाली. निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर तिच्या पतीने तिला विचारले, माहेराहून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले, त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्य विनोद करून भोजन पुरे केले. सारांश. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सुखसमृद्धी व शांतीचा लाभ होईल. सकळ मनोरथ पूर्ण होतील. देवीला विनंती केलेली कामना फलद्रूप होईल. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये. महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर एक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा. गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम ह्रीं श्री महालक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती शांती.